नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शनिवारचा आहे. क्रोधिनाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. ग्रीष्म ऋतू आहे. वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षाची द्वितीया आहे. नक्षत्र ज्येष्ठ आहे. योग सिद्ध आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो तैतिल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो वनी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल पहाटे पाच वाजून बेचाळीस मिनिटापासून ते सात वाजून बावीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजल्यापासून ते बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल पहाटे नऊ वाजून तीन मिनिटापासून ते दहा वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी दोन वाजून चार मिनिटापासून ते तीन वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र वृश्चिक राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र शनीबरोबर केंद्र करणार आहे. सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनंतर हा चंद्र धनु राशीमध्ये भ्रमण करेल आणि नेपच्यून बरोबर केंद्र करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनंतर हा चंद्र भाग्यस्थानात भ्रमण करेल आणि व्ययातल्या नेपच्यून बरोबर केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कामं किंवा निर्णय सकाळपर्यंत घेऊ नका. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही तुमची महत्त्वाची कामं किंवा निर्णय घेऊ शकता. त्याचप्रमाणे दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. याचप्रमाणे भाग्याची साथ सुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या दशमातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या अष्टम स्थानात भ्रमण करेल आणि लाभातल्या नेपच्यून बरोबर केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. महत्त्वपूर्ण कामं दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये करून घ्या, ती पूर्ण होताना दिसेल. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर काढू शकतील. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या भाग्यातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या सप्तमात भ्रमण करेल आणि दशमातल्या नेपच्यूनबरोबर केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. सकाळपर्यंतच्या कालावधीमध्ये थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास या दरम्यान डोकं वर करू शकतील. याचप्रमाणे सकाळ नंतरच्या कालावधीमध्ये विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या सहाव्या स्थानात भ्रमण करेल आणि भाग्यातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. महत्त्वपूर्ण कामं सकाळपर्यंतच्या कालावधीमध्ये करून घ्या, ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. त्यानंतर आरोग्याकडे मात्र लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याचे काही त्रास डोकं वर करू शकतील, काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या पंचम स्थानात भ्रमण करेल आणि अष्टमातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात ताणले जाऊ शकतील. मात्र सकाळ नंतरचा कालावधी तुमच्यासाठी अतिशय उत्तम राहील. महत्त्वाची कामं तुम्ही हाती घेऊ शकता, सहजपणे पूर्ण होताना दिसेल. भाग्याची साथ सुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. एकंदरीत दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनंतर हा चंद्र चतुर्थात भ्रमण करेल आणि सप्तमातील नेपच्यूनबरोबर केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. दुप दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. ते कामं पूर्ण सुद्धा होताना दिसेल. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल. तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. वैवाहिक जोडीदारावर छोट्या मोठ्या प्रमाणात वाद होऊ शकतील, मात्र दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तृतीयात भ्रमण करेल आणि षष्ठातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले आर्थिक लाभ होतील. महत्त्वपूर्ण आर्थिक इन्व्हेस्टमेंट सुद्धा होऊ शकेल. दुपार नंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल, मात्र आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या द्वितीयात भ्रमण करेल आणि पंचमातल्या नेपच्यूनबरोबर केंद्र करणार आहे. तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल आजच्या दिवशी खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. मात्र मात्र घरातल्या ज्या मोठ्या व्यक्ती असतील, वयोवृद्ध व्यक्ती असतील, त्यांच्या आरोग्याकडे लक्ष द्या. त्यांच्यावर छोट्या मोठ्या कारणावर मतभेद होऊ शकतील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र काही चांगले लाभ तुम्हाला मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करणार आहे आणि चतुर्थातली नेपच्यूनबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. कुठलेही महत्त्वपूर्ण कामं हाती घेऊ नका. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. मात्र थोडंसं आरोग्याकडे लक्ष द्या. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. द्वितीयातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या व्ययस्थानात भ्रमण करेल आणि तृतीयातल्या नेपच्यूनबरोबर केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ मिळू शकतील. याचप्रमाणे कुठल्याही प्रकारची इन्व्हेस्टमेंट करताना थोडी काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण कामं अजिबात हाती घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या लाभस्थानात भ्रमण करेल आणि आणि द्वितीयात असणाऱ्या नेपच्यूनबरोबर केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. तुम्ही आजच्या दिवशी सकाळच्या कालावधीमध्ये बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण काही कामं आजच्या दिवशी होण्याची शक्यता राहील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुम्हाला काही चांगले लाभ मिळू शकतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या दशम स्थानात भ्रमण करेल आणि तुमच्याच राशीत असणाऱ्या नेपच्यूनबरोबर केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. भाग्याची साथ सुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुमचं जे काय कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात बऱ्याच प्रमाणात काही महत्त्वपूर्ण घटना घडामोडी होऊ शकतील. मात्र महत्त्वपूर्ण निर्णय तुम्ही तुमच्याकडून घेऊ नका. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
तर मित्रांनो, हे होतं दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.